त्यामुळे निकाल काय लागेल यासोबतच निकालानंतर काय होणार हा देखील एक मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह 16 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. eknath shinde अपात्र ठरले तर सरकार कोसळू शकतं. त्यामुळे राज्यात सत्ता संघर्षाचा नवा अंक पाहायला मिळू शकतो किंवा ठाकरे गटाला देखील धक्का देणारा हा निकाल असू शकतो. पाहूयात निकालानंतर राज्यात काय घडू शकतं.
सरकार स्थिर राहणार, फडणवीसांना खात्री. निकालानंतर राजकारणात काय होणार? राज्यात राष्ट्रपती राजवट लागणार का? येत्या काही तासात राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या आमदारांच्या पात्र अपात्रतेवर राज्याच्या पुढच्या राजकारणाची दिशा अवलंबून आहे. अध्यक्षांच्या निकालातून शिंदे गटाला न्याय मिळेल आणि सरकार स्थिर राहील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. त्यावर फडणवीसांना निकाल काय लागेल हे माहीत असावं असा टोला शरद पवार यांनी लगावलाय.
मला एवढीच अपेक्षा आहे की योग्य कायदेशीर अशा प्रकारचा निर्णय माननीय अध्यक्ष देतील. आमच्या शिवसेनेची बाजू ही अत्यंत भक्कम आहे. अतिशय कायदेशीर अशा प्रकारचं सरकार आम्ही तयार केलं आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की माननीय अध्यक्षांच्या निकालातनं आम्हाला न्याय मिळेल आणि सरकार कालही स्थिर होतं, उद्याही स्थिरच राहील.
देवेंद्र फडणवीसची प्रतिक्रिया आली, उद्याच्या निकालाच्या नंतर सरकार आजही स्थिर आहे आणि उद्याही स्थिर राहील.
याचा देवेंद्रजींना निकाल काय हे माहीत असावं असं दिसतंय, कारण निकाल माहिती असं अप्रत्यक्षपणे सुद्धा आत्ता सांगणं, आज उद्यानंतर सांगणं ही स्पीकरच्या प्रतिष्ठेला धक्का लावण्यासाठी.
शिंदे गटाच्या आमदारांना देखील निकाल आपल्याच बाजूने लागेल असा विश्वास वाटतोय. तर शिंदे गटाचे अपात्र होतील याची खात्री ठाकरे गटाला आहे.
आम्हाला अजिबात धाकधूक नाही, धाकधूक समोरच्याला आहे, कारण लोकशाहीत बहुमताला महत्त्व आहे. आणि तुम्हाला सांगतो, पक्ष आमचा आहे, बहुमत आमचं आहे, धाकधूक त्यांना आहे.
अर्थात अपात्रतेचा निर्णय हे काय व्हावा काय नाही हे क्रिस्टल क्लिअर आहे, याच्यामध्ये फार बघायची गरज नाही आहे. ज्या फॉर्मॅलिटीज म्हणून किंवा एक समरी एक्सरसाइज म्हणून ज्या काही गोष्टी बघायच्या असतात त्यामध्ये विटनेससुद्धा होते, त्या विटनेसचं क्रॉस वगैरे सगळं झालेलं आहे आणि अजून निष्पन्न झालं आहे. त्यामुळे शिंदे गटाचे आमदार हे उद्या अपात्र होतील याची आम्हाला खात्री आहे.
दुसरीकडे निकाल शिंदे गटाविरोधात गेला तरी सरकारवरती परिणाम होणार नाही असा विश्वास सत्ताधाऱ्यांना आहे.
आमची संख्या जवळपास 200च्या वर आहे, 210च्या जवळपास आमची संख्या आहे. आता तुम्ही म्हणतात की असा निर्णय झाला तर तरी त्याचा फरक सरकारवर काही पडणार नाही. पण आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे की न्यायच यांना शिवसेनाला, शिंदे गटाला त्या ठिकाणी मिळणार आहे, मला तरी असं वाटतं. कारण त्यांची बाजू भक्कम आहे, 2/3च्या वर आमदार त्यांच्यासोबत आहेत, म्हणून जर तरचा प्रश्न उद्या येणारच नाही. पण तरी मी सांगेल की आमच्याकडे 200च्या वर आमदार आहेत. आज समोर काय तुम्ही मला सांगा.
आता हे जे गद्दार त्यांच्या बाजूने गेलेले आहेत त्यांनी ह्याच्यावर विचार करावा. त्यांचं राजकीय करिअर संपवून, दोन पक्ष फोडून आणि मग एक परिवार फोडून काय नक्की भाजपाने मिळवलं या राज्यासाठी, हा प्रश्न पडतोच ना.
विधानसभा अध्यक्ष ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवू शकतात. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह 16 आमदारांना अपात्र ठरवू शकतात. eknath shinde अपात्र ठरल्यास सरकार कोसळेल. अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नवं सरकार अस्तित्वात येईल किंवा राष्ट्रपती राजवट लागण्याचीही टोकाची शक्यता आहे.
मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे गेले तर ते सरकार पडतं. आता हे सरकार पडल्यानंतर गव्हर्नर पुढे असा प्रश्न निर्माण होईल की दुसरा कोणी व्यक्ती अशी आहे का की ज्याला मेजॉरिटी आहे. हा गव्हर्नरचा प्रेरॉगेटिव्ह आहे, म्हणजे विशेष अधिकार आहे. मग ते बघतील की बुवा बहुमत आहे का कोणाला, परंतु कोणालाच जर का बहुमत मिळालं नसेल तर ते राष्ट्रपती राजवटीची सजेशन देतील. मग राष्ट्रपती राजवट आली तर 6 महिन्याच्यात निवडणुका घ्याव्या लागतात, तोपर्यंत सगळी सत्ता गव्हर्नरच्याच हातात येईल.
निकाल कुणाच्याही बाजूने लागला तरी दोन्हीपैकी एक गट सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता आहे. पण तिथेही निकाल लगेच लागेल का याविषयी कायदेतज्ञांनी शंका व्यक्त केली आहे.
नाही, आता शेवट काय आहे की समजा निर्णय लागला तर या निर्णयाच्या विरुद्ध पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे जाता येतं, परंतु सुप्रीम कोर्टात गेले तरी तो काही लगेच निर्णय येणार नाही, तो 2 महिन्यांनी येईल. म्हणजे त्यावेळी निवडणुकाच येत आहेत. मी पुन्हा पहिले गेले वर्षभर सांगतोय की अंतिम निर्णय हा जनतेच्या न्यायालयात होणार आहे. जनता ठरवेल की शिंदे बरोबर होते का uddhav thackeray बरोबर होते.
राज्याच्या राजकारणात नेमकं काय होणार हे पाहण्यासाठी आणखी काही तासांची प्रतीक्षा आहे. पण निकाल काहीही लागला तरी राज्यातल्या सत्ता संघर्षाचा नवा अंक सुरू होईल हे मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.